सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी खूप महत्त्वाचा इन्फॉर्मेशन जो व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची जी लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा पुढे जाईल का किंवा त्याच दिवशी होईल का किंवा कशा पद्धतीने पुढची प्रोसेस होणार आहे, एका दिवशी 2 पेपर होणार की काय होणार, तर इतर सगळं विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल, या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. त्याच पद्धतीनं आपल्या या यूट्यूब चॅनलला जवळजवळ 28,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतोय आणि अशाच पद्धतीनं ह्याच्यापेक्षाही जास्त सेवा तुमची करण्याची मला संधी द्यावी यासाठी जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आताची खूप महत्त्वाची अपडेट की सीपी जे काही पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड आहे ते कारागृहाचं ग्राउंड कधी चालू होणार, कसं होणार, गेले 2 महिने लेट झालेला आहे, 2-2.5 महिने झाले लेट झालेला आहे. मुलं टेन्शनमध्ये, कारण 2022-23 संपूर्ण ग्राउंड संपलं असताना फक्त एकट्या पुणे कारागृहाचं ग्राउंड पेंडिंग होतं. सो अशा पद्धतीनं काल लाईव्ह आल्यानंतर काही मुलांचे प्रश्न होते की सर पुण्याचं ग्राउंड कधी होणार, तर गेले 2.5 महिन्यामध्ये, 2-2.5 महिन्यामध्ये 6 RTI टाकून तुमच्यासाठी वारंवार धडपड करतोय. त्याच पद्धतीनं पुणे शहर असेल, पुणे ग्रामीण असेल किंवा जे काही ऑफिशियल डिपार्टमेंट आहेत त्यांच्याबरोबर वारंवार फोन कॉलद्वारे सगळी इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न मी करतोय. आणि त्याच पद्धतीनं जे काही आपले ऑफिशियल स्टाफ आहेत त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून त्यांच्यासोबत जे काही काढून घेता येईल तेवढं काढून तुमच्यापर्यंत वारंवार सगळे अपडेट मी पोस्ट करतोय. सो मगाशीच काही वेळापूर्वीच एक अर्धा तासापूर्वी मी RTI collect केला, RTI read केलेला आहे आणि RTI आता माझ्या हातात आहे पूर्णपणे. हा 6वा RTI फक्त पुण्यासाठी आणि जवळजवळ 35 ते 40 RTI हे मुंबईसाठी टाकलेले होते. सो एवढा प्रयत्न मी तुमच्यासाठी करतोय. मग तुम्ही म्हणताय की सर तुमचं सगळंच खरं ठरतंय, तुमचं सगळंच असं असतंय, ह्याच्या पाठीमागं हार्डवर्क आहे. परत परत सांगतोय, स्वतःला काही ग्रेट समजत नाही, पण तुमच्या समोर सगळ्या गोष्टी फक्त जाता जाता एक 10 सेकंदामध्ये सांगून जातोय, एवढं फक्त समजून घ्या. सो या हार्डवर्कसाठी एक लाईक, एक शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. सो जो RTI आलाय तो RTI मी तुम्हाला रीड करून दाखवणार आहे. पण एक लक्षात ठेवायचं, गेले खूप महिने झालं हा विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आहे. वारंवार मी सुद्धा ह्या गोष्टीवरती डिपार्टमेंटला सुद्धा कॉल करून कळवलेला आहे सिनियर विभागाला की बाबांनो असं असं झालंय, 1 लाख मुलं या पुणे कारागृहाचं ग्राउंडची वाट बघतायत अगदी चातकाप्रमाणे. सो सुरुवातीच्या पिरियडमध्ये तुम्ही एवढा त्रास दिला त्या पोरांना आणि ग्राउंड घेतलं, मग आता का, आता काय नाही घेत, हा एक विषय आहे. कारण की काही जणांचा फ्लो तुटलेला आहे, काही प्रॅक्टिसमध्ये आहेत, काही पूर्ण सोडूनच दिलेले आहेत. काही जण काल काय बोलले मला की ग्राउंडच होणार नाही, ह्या जागा पुढच्या भरतीमध्ये ऍड होणार, हा एक विषय. म्हणजे मेंटली ही मेंटॅलिटी मुलांची तयार झालेली आहे. सो अशा पद्धतीनं या RTIचं उत्तर कशा पद्धतीनं बघा, सगळ्यांनाच आनंदाची बातमी असणार आहे की ह्या RTIचं उत्तर एक पाऊल पुढे गेलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं RTI पहिला रीड करून सांगेन आणि तदनंतर मग आपलं पूर्ण विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आता हा RTI पूर्णपणे मगाशीच मी फाडलेला होता आणि आता तो RTI आलेला आहे, तो तुमच्यापर्यंत मी रीड करून दाखवणार आहे. सो बघा, एक 11 तारखेला आणि एक 12 तारखेला अशा पद्धतीनं, एक 10 आणि एक 11 तारखेचं अशा पद्धतीनं ऑफिशियल डिपार्टमेंटला एक गेलेलं होतं, तिथून त्यांचा रिप्लाय पण आलेला आहे. सो असे दोन पद्धतीचे दोन पेजेस आहेत आपल्याकडे. सो बघा, इथं माझं नाव वगैरे आहे, सगळी इन्फॉर्मेशन आहे, डेट आहे, ॲड्रेस आहे, मोबाईल नंबर आहे. विषय आहे माहिती अधिकार अधिनियम 2005 बाबत आहे. माझं नाव आणि परत सगळं पिनकोड वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर उपरोक्त विषयान्वये आपला वरील संदर्भ पहिला आपण 10 तारखेचा रीड करूयात. हा ठीक आहे, आपण 10 तारखेचा रीड करू आणि त्यांना 11 तारखेला जाऊयात. ठीक आहे, बघा, प्रति सहाय्यक पोलीस आयुक्त अभियान तथा अति कार्यभार जे काय आस्थापन आहे मुंबई पुणे शहरचं, त्याच्यावरती 10/12/2024 ची डेट आहे, म्हणजे 10 तारखेची. त्याच्यामध्ये संदर्भ आहे आपल्या कार्यालयाचे पत्र क्रमांक जो आहे, जो मी RTI टाकलेला होता त्याच्यातलाच पहिला एक पत्र क्रमांक याच्यामध्ये दिलेला आहे. आणि आता विषय आहे माहिती अधिकार अधिनियम 2005 बाबत माझं नाव पूर्ण पत्त्यासकट सगळं पिनकोडपर्यंत. उपरोक्त संदर्भ विषयान्वये अर्जदार माझं नाव पूर्णपणे दिलेलं आहे, पिनकोड दिलेला आहे. 2005 अन्वये मागवण्यात आलेली माहिती प्रमाणित करून 2 प्रतीत सादर करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये मुद्दा आणि विवेचन सुद्धा दिलेलं आहे. तो अशा पद्धतीनं दुसरा एक खूप महत्वाचा विषय, मी अभिप्राय सुद्धा वाचेन किंवा विवेचन सुद्धा सांगणार की कशा पद्धतीने आनंदाची गोष्ट आहे. तर पोलीस भरती जे काही विषय होता 2022-23 बद्दल, त्यांना मी पुण्याचं ग्राउंड बद्दल विचारलेलं होतं की एवढे एवढे महिने झाले, त्यामुळे एवढा एवढा वेळ झालेला आहे आणि कशा पद्धतीने पुढची प्रोसेस असणार आहे. हा माझा माहिती अधिकारीचा जे काही मुद्दा आहे तो मी टाकलेला होता आणि त्यांचा जो अभिप्राय आहे तो पहिला बघूयात. याच्यामध्ये पहिला जो पत्राद्वारे जे काही मला RTI आलेला होता त्याच्यानुसार पोलीस भरती राबवण्याचे अनुषंगाने पूर्वतयारी सुरू असून, बघा पोलीस भरती राबवण्याच्या अनुषंगाने पूर्वतयारी सुरू आहे, म्हणजे ग्राउंड घ्यायच्या अगोदर जी पूर्वतयारी असते ती सुरू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. असून मैदानी चाचणी व भरती प्रक्रियेबाबत पुणे शहर पोलिसांच्या सार्वजनिक संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे भरतीची फिजिकलची पूर्वतयारी सुरू आहे आणि जे भरतीचं टाइम टेबल आहे ते संकेतस्थळावर ऑफिशियली लवकरात लवकर कळवलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. याची नोंद घ्यायची आहे आणि हे टपालद्वारे माझ्याकडे आलेलं आहे. याच्यावरती मला शंका असेल तर 30 दिवसामध्ये प्रथम अपील सादर करायला सांगितलेलं, माझी काय याच्यावरती शंका नाहीये. दुसरं बघा खूप महत्वाचं जे मगाशी वाचलेलं होतं मुद्दा, बघा तोच मुद्दा आहे माझा की जो मगाशी तुम्हाला सांगितलं की पोलीस भरती 2022-23 बद्दल पुणे कारागृहाचं ग्राउंड एवढे एवढे दिवस असं असं झालेलं आहे, एवढं होऊन पण झालेलं नाहीये आणि अशा पद्धतीने सगळे मी त्याच्यामध्ये मुद्दा दिलेले आहेत. आता विवेचन वाचूयात, खूप महत्वाचं, ह्याच्यामध्ये विवेचन दिलं ते खूप महत्वाचं आहे. पोलीस भरती राबवण्याच्या अनुषंगाने जे मला अगोदर म्हणत होते, काल लाईव्हला सुद्धा म्हणत होते की सर भरती होत नाही, काय पण सांगू नका, ही भरती जी आहे पुण्याची म्हणे ही जागा आहे या पुढे ऍड होणार म्हणजे नवीन भरतीमध्ये, असं होऊ शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. ह्याच्यावरती पूर्ण विश्लेषण मी पुढे देणार आहे की ह्या अशा डोक्यामध्ये घेऊन तुम्ही जर आळसात राहिला तर तुमची राहिलेले जे ग्राउंड आहे कारागृहाचं, जिथं होप्स आहेत, जिथं पॉसिबिलिटी आहेत की बाबा कुठं होईल असं वाटतंय, तर मग तुम्ही असा विचार केला तर हे पण जाईल म्हणून समजा तुमच्या हातात. सो पोलीस भरती राबवण्याच्या अनुषंगाने म्हणजे घेण्याच्या अनुषंगाने, घेण्याच्या तयारीने, समजलं काय म्हणतोय, पूर्वतयारी सुरू असून, बघा, पूर्वतयारी सुरू असून मैदानी चाचणी व भरती प्रक्रियेबाबत पुणे शहर पोलिसांच्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल म्हणून सांगितलेलं आहे. जे काही आता ग्राउंड चालू होणार आहे किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये ग्राउंड सुरू होणार आहे, पण त्याच्या आधी जी पूर्वतयारी आहे ती सुरू आहे म्हणून सरळ सरळ त्यांनी या आपल्या RTIच्या द्वारे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. याचा अर्थ येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे पुणे कारागृहाचं ग्राउंड हे सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. काही दिवसांमध्ये हे ग्राउंड सुरू होणार आहे. सो आता एक विषय खूप महत्त्वाचा आहे की डेट, प्रॉपर डेट कुठली, त्याच्यावरती परत मी वारंवार त्यांच्यासोबत परत कॉल करणार, परत त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन काढायचा प्रयत्न करणार, परत सगळ्या गोष्टी घेतल्याशिवाय मी राहणार नाही आणि आमच्या पोरांना न्याय देण्याचं काम आपण ह्या युट्यूबच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून करणार आहे. 1 लाख मुलं म्हणजे काही एक दोघं नाहीत, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये मुलं मुली सुद्धा आहेत पूर्ण महाराष्ट्रातील. त्यामुळं ही जी पुणे कारागृहाचं ग्राउंड पेंडिंग जे आहे ते लवकरात लवकर होणार आहे. प्रॉपर डेट काढण्याचा प्रयत्न आपण आजपासून सुरू करतोय. मला ज्यावेळी परफेक्ट इन्फॉर्मेशन येईल की ह्या दिवशी सर पुण्याचं ग्राउंड चालू होणार आहे, तर तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन मी लगेचच व्हिडिओच्या माध्यमातून किंवा त्याच पद्धतीने टेक्स्ट स्वरूपात, आपला टेलिग्राम चॅनल आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, सगळीकडे मी टेक्स्ट स्वरूपात मेसेज देईन, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जे दोन्ही RTIचे जे विश्लेषण आहे दोन्हीच्या दोन्ही तुमच्यापर्यंत <coughs> वाचून दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं त्यांनी परत सांगतोय, त्यांचं विवेचन किंवा अभिप्राय जो आहे तो तुम्हाला सांगतोय. पोलीस भरती राबवण्याच्या अनुषंगाने पूर्वतयारी सुरू आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पूर्वतयारी सुरू आहे. जर त्यांना काहीच घ्यायचं नसतं तर 2022-23 पोलीस भरती ही सद्यस्थितीला सुरू आहे एवढंच येतंय, कारण की मी भरपूर RTI टाकलेले आहेत. गेले 5 RTI मध्ये मला हेच उत्तर आलेलं होतं पुणे कारागृहाकडून, 5 RTI मध्ये. आणि आता 6वा RTI जो असा आहे जो एक स्टेप पुढे आहे, जो एक स्टेप पुढे आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरतीच्या अनुषंगाने जी पूर्वतयारी असते, ग्राउंड असेल, निश्चितीकरण करणं असणे, स्टाफ निवडणं असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी करणं असेल, ह्या सगळ्या प्रोसेस सुरू झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजेच फक्त येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे ग्राउंड सुरू होणार आहे. ह्याच्यामध्ये 1 ते 2 अडथळे पॉसिबिलिटी आहेत, जे वारंवार मी फोन कॉलद्वारे किंवा ऑफिशियल पर्सन सोबत बोलल्यानंतर मला जे मिळालेली माहिती आहे ती सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन की नेमका या ग्राउंडला परत काय प्रॉब्लेम आलेत का, हा एक विषय आहे. त्याच्यावरती अजून दोघा तिघांना कन्फर्म करून तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन देण्याचं काम आपण करतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता आळस करू नका. 4 घटकपैकी तिन्ही घटक तुमच्या हातातनं गेलेले आहेत आणि पुणे कारागृह एकच घटक तुमच्या हातामध्ये राहिलेला आहे. अशा मुलांसाठी सांगतोय, इकडं तिकडं कुठेही जाऊ नका, इकडं तिकडं कुठेही जाऊ नका. शेवटचं ग्राउंड आहे, शेवटची संधी आहे. यानंतर कारागृहाचं ग्राउंड किंवा कारागृहाच्या जे काही जागा आहेत त्या पडतील पण आणि नाही पडतील पण, ते काही सांगता येत नाही आहे. त्यामुळे ही संधी आहे, 2 पावलावरती ग्राउंड राहिलेलं आहे, याचा विचार करा आणि आत्ताच उठा आणि तुमचं काही ग्राउंडचे इव्हेंट असतील ते परफेक्ट करून तुम्ही 40, 42, 44 मार्क पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आणि तरच पॉसिबिलिटी असणार आहे. पुढे ह्याच्यापेक्षा वाईट दिवस तुमच्यावर येतील एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कळकळीने सांगतोय, तुमच्या एका पोस्टसाठी एवढी सगळी धडपड आहे. 6-6 RTI असतील मुंबईला तर बघायला नको, आठवडा आठवडाभर जाऊन तिथं राहून सगळी इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन सांगणारा एकमेव माणूस महाराष्ट्रामध्ये.
एकमेव. आणि पहिल्या दिवसापासून ते शेवटी जॉईनिंगपर्यंत, लेखीपर्यंत, लेखीची बॅच पण चालू केली आपण फक्त 99 रुपयेमध्ये, जे महाराष्ट्रामध्ये गरीब पोर आहेत त्यांच्यासाठी. 3-3 हजार, 4-4 हजार प्रश्न क्विज स्वरूपात, क्वेश्चन आन्सर स्वरूपात 3000 प्रश्न पकडले तर 12,000 ऑप्शन तयार करायचं काम आहे. 12,000 ऑप्शन म्हणतोय म्हणजे पर्याय लिखित स्वरूपात, एवढं काम तुमच्यासाठी करतोय. तो एक विनंती करतोय, एवढं सोपं पण समजू नका आपल्याला. पण एक गोष्ट आहे की याचा फायदा या महाराष्ट्रातील गरीब घराण्यातील मुलांना व्हावा एकच हेतू आहे. आता हे 6-6 RTI करण्याचं काम कोण करत नाही, एकाच डिपार्टमेंटला 6 RTI मी केलेले आहेत, सगळं ऑफिशियल प्रूफ आहेत माझ्याकडं. सो त्याचं काय टेन्शन घेऊ नका. पण ही जी माहिती आहे ती ऑथेंटिक आहे, ऑफिशियल आहे. हा RTI official डिपार्टमेंटकडून आलेला आहे, तिथून पुढे तुम्हाला मी रिप्लाय दिलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये की जे मुंबईचं पुण्याचं कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते ऑफिशियल सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आता यातली फक्त डेटचा विषय आहे, तो डेटचा विषय मी थोड्याच दिवसामध्ये काढून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम मी प्रामाणिकपणे करेन. फक्त एक गोष्ट करा की निवडून किंवा ज्यावेळी तुमची निवड होईल त्यावेळी मात्र विसरू नका. हक्काने एक मेसेज करा की सर ऑफिशियली मी पुणे कारागृहामध्ये लागलेलो आहे. संपलं. एकाच लाईनसाठी मी एवढा प्रयत्न करतोय. समजलं काय म्हणतोय? सो सर्वांना जो पहिला RTI होता त्याचं जे रंगनाथ उंडे सर आहेत, जनमाहिती अधिकारी तथा सहाय्यक पोलीस आयुक्त आस्थापना पुणे शहरचे, आणि दुसरं जे आहे ते सरस्वती वर्वे मॅडम, प्रशासकीय अधिकारी, पोलीस आयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडून, हे दोघांच्याकडून ह्या माहिती मला आता पोच झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. काल संध्याकाळीच हा RTI भेटलेला होता, पण काल मी कोचिंगमध्ये असल्यामुळे मला रात्री 9 वाजले. तिथून पुढं मग ऑनलाईन पण आलो आणि जी काही मुंबईची बॅच होती फास्टट्रॅक बॅच ती सुद्धा घेतली आणि मग लाईव्ह आलो 10 वाजता. सकाळी उठून 4:30 पासून कोचिंगला, तिथून पुढं सगळं आवरून 9:30 वाजता पोस्टमनच्या घरात जाऊन कलेक्ट करून तुमच्यापर्यंत 11, 11:30, 12 पर्यंत हा व्हिडिओ बनवतोय. तिथून पुढं आता मला परत कोचिंग चालू आहे. सो अशा पद्धतीने शेड्यूल आहे, जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. फक्त एकच विनंती आहे, मॅक्झिमम पद्धतीने सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं जे काही इतर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा आता हे RTI पण मी आपल्या ह्याच्यावर पण टाकणार आहे टेलिग्रामवरती, त्याच पद्धतीनं व्हॉट्सअप ग्रुपवरती पण टाकेल. तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही टेलिग्राम चॅनलची लिंक आहेत, पटापट जाऊन तुम्ही सगळ्यांनी जॉईन करा. आणि संध्याकाळपर्यंत हे RTIचे जे PDF आहे किंवा पेज आहे, फोटो तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करणार आहे. फक्त एकच विनंती करतोय तमाम 1 लाख विद्यार्थ्यांना की काही दिवसांमध्ये तुमचं पुणे कारागृहाचं ग्राउंड हे सुरू होणार आहे. हे मात्र ह्या RTIच्या अभिप्राय किंवा विवेचनामधून सिद्ध झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या ह्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून असेल ऑफिशियल, तर तुम्हाला तुमच्या ग्राउंडसाठी फिजिकलच्या पुणे कारागृहासाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. अजून काय शंका असतील तर टेलिग्रामवरती मेसेज करू शकताय. त्याच पद्धतीनं मुंबईला ज्यांची सिलेक्शन झालेलं असेल चारही घटकासाठी, लेखीसाठी म्हणतोय, मग त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, शिपाई असेल, सॉरी कॉन्स्टेबल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, अशा पद्धतीनं चारही घटकांसाठी 99 रुपयेमध्ये वन टाइममध्ये क्विज बॅच चालू केलेली आहे. ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती, स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यामध्ये मेसेज करा आणि पटकन येऊन क्विज स्वरूपात तुम्हाला सगळे जे काय असेल ते घेण्याचा प्रयत्न करा आणि लवकर लवकर वर्दीवर या, कारण की ह्याच्या पुढची भरती ही डेंजर भरती असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या ग्राउंडसाठी शुभेच्छा देतोय आणि लक्षात ठेवा, ही धडपड, हा प्रयत्न, हा हार्डवर्क कधी विसरू नका आणि सिलेक्शन झाल्यानंतर एक हक्कानं मेसेज करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, धडपड आवडत असेल, सबस्क्राईब पण करा आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओला मॅक्झिमम लाईक करण्याचा प्रयत्न करा. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.